यांच्या अध्यक्षतेखाली त्यांच्यासोबत अदानी तुपाशी
अरे रद्द करा, रद्द करा,
स्मार्ट मीटर रद्द करा.
बरोबर एकदम या MSEBचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
रद्द करा,
अदानी तुपाशी,
जनता उपाशी,
अदानी तुपाशी,
जनता उपाशी.
रद्द,
पाहिजे,
स्मार्ट मीटर रद्द,
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
चले जाओ, चले जाओ, मीटर रद्द,
झालाच पाहिजे,
स्मार्ट मीटर रद्द,
झालाच पाहिजे.
स्मार्ट मीटर रद्द.
रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा.
आम्ही त्यांना सांगणार आहोत ताबडतोब ते बदल करा, अन्यथा यापुढे जर मीटर बसवणार आहोत टाकू.
स्मार्ट मीटर रद्द, स्मार्ट मीटर रद्द
झालंच पाहिजे.
अदानी तुपाशी,
जनता उपाशी,
अदानी तुपाशी,
जनता उपाशी,
अदानी तुपाशी,
जनता उपाशी.
आंदोलनाचं नेतृत्व करण्यासाठी, आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेले आपले मार्गदर्शक सन्मान्य शिवसेना नेते, या वीज मीटरच्या त्रस्त झालेल्या सगळ्या वीज ग्राहकांनो,
आणि म्हणून आपण सगळ्यांनी दुर्गा मातेला प्रार्थना करूया की ही काय अवदसा महाराष्ट्र राज्याला जी आलेली आहे, कारण आता धारावीचा भूखंड खाऊन झाला, अडाणीच्या घशात देऊन झाला, नवी मुंबईचा विमानतळ अडाणीला देऊन झाला, अनेक दहिसर पासून बोईसर पासून पालघर पासून ते सिंधुदुर्ग पर्यंत सगळ्या जमिनी बंदर प्रकल्पाच्या निमित्तानं अडाणीला देऊन झाले. आणि आता शेवटचं जे काय राहिलं होतं तो म्हणजे इलेक्ट्रिसिटीचा मीटर हा सुद्धा अडाणी कंपनीला दिलेला आहे. आणि म्हणून याचा निषेध करण्याकरता आज आम्ही सगळ्या कोकणवासियांच्या माध्यमातून प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी आलोय. खरं तर 2003 ला हा नवा वीज कायदा तत्कालीन पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी आणि आपले तत्कालीन खासदार आणि ऊर्जा मंत्री शिवसेनेचे नेते आदरणीय अनंतराव गीते साहेब यांच्या नेतृत्वाखाली या सगळ्या देशातल्या ज्या वीज कंपन्या आहेत याच्यामध्ये सुधारणा झाली पाहिजे म्हणून त्यावेळेला हा कायदा आणला आणि त्याचा साक्षीदार Ratnagiri चा विधानसभेचा आमदार म्हणून मी त्या ठिकाणी होतो. आणि मग या कायद्यातल्या प्रत्येक कलमांची आवश्यकता काय आहे तर ती ग्राहकाच्या हितासाठी आहे. वीज नियामक आयोग त्याच्यामुळे स्थापन झाला. पूर्वी आपल्याला वीज मिळत होती परंतु अशा प्रकारचं स्वातंत्र्य आपल्याला नव्हतं. आणि म्हणून लोकाभिमुख लोकशाहीच्या दृष्टीनं भविष्यामध्ये या एकच आपली जी कंपनी होती त्याच्या आपण तीन कंपन्या केल्या, जनरेशन, पारेषण आणि वितरण. आणि आज या ठिकाणी दुर्दैवानं 20-22 वर्षांनंतर या वितरण कंपनीचा एकत्रीकरण करून ही वितरण कंपनी लाटण्याचा घाट राज्य सरकारच्या माध्यमातून अडाणी कंपनी करते. कारण हा जो स्मार्ट मीटर जो बसवलेला आहे या कायद्यामध्ये याच्याबद्दलची कोणतीही तरतूद नाही किंवा याच्यामध्ये कुठली दुरुस्ती केलेली नाही आहे. आणि म्हणून गोरगरीब जनतेला रोजच वीज उद्योगाला लागते, घरगुती वापरायला लागते, सगळ्याकरता लागते. त्यामुळे याने एक चांगल्या प्रकारची शक्कल लढवली की हे सरकार राज्यातलं उद्धवजींचा पाडण्याकरता अडाणीनं पैसे खर्च केले, पुन्हा एकदा निवडणूक होण्याकरता अडाणीनं पैसे खर्च केले. अडाणी हा व्यापारी आहे आणि त्यामुळे ह्या व्यापाराचे पैसे वसूल झाले पाहिजेत.
म्हणून जसं ATM card मधून आपले पैसे येतात तसं मीटर घराघरा फिरला की अडाणीला पैसे सुरू झाले, लक्षात घ्या. याच्यामध्ये खूप मोठं षडयंत्र आहे. खरं तर हे तंत्रज्ञान काय अडाणीकडेच आहे, आमच्या सर्वसामान्य लघु उद्योजकांकडे पण आहे, पण त्याचा मीटर या कंपनीनं कधी घेतला, या सरकारने घेतला नाही. आणि म्हणून आम्ही हे आंदोलन केलंय. या आंदोलनाची आज सुरुवात आहे. यापूर्वी सुद्धा आम्ही पदाधिकारी घेऊन राऊत साहेब, इथले अधीक्षक अभियंता, इथले मुख्य अभियंता यांना नम्र विनंती आम्ही केली होती की तुम्ही हे करू नका, परंतु आज ते करतायत कारण ते पण हतबल आहेत. आणि म्हणून मला माहिती आहे, मला जाणीव आहे की वीज महामंडळातल्या काय वितरण कंपनी, पारितोषिक कंपन्याच्या साहेब संघटना आहेत कर्मचाऱ्यांच्या, या संघटनांना सुद्धा हे मान्य नाही आहे. ही अंतर्गत वस्तुस्थिती आहे, परंतु दबावामुळे सगळं चाललेलं आहे. आणि म्हणून हे आंदोलन जेव्हा जाहीर आपण केलेलं आहे तेव्हा आपल्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून राऊत साहेब पहिल्यांदा आम्ही 1000 फॉर्म हा स्मार्ट मीटर नाकारण्याच्या संबंधी आपण वीज ग्राहकांना पोस्ट केले. मला सांगायला आनंद वाटतोय की सामान्य शिवसैनिकाच्या माध्यमातून या वीज ग्राहकाचे जवळजवळ 8,000-8,500 फॉर्म आज आपल्या कार्यालयात जमा आहे. स्मार्ट मीटर हवा असेल आणि अडाणीला पैसे द्यायचे असतील त्यांना आमच्या शुभेच्छा, पण ज्या गोर गरीब जनतेला हा अडाणीचा मीटर नको आहे त्याच्यात कायद्याची तरतूद कुठलीही नाही आहे. आणि म्हणून 2003चा हा जो वीज कायदा आहे याचा आम्ही अभ्यास केलेला आहे. आज त्या ठिकाणी विद्युत नियामक आयोग आहे. जर विद्युत नियामक आयोग असं सांगत असेल हा अडाणीचा मीटर बसवा तर आम्ही त्यांचं स्वागत करू, परंतु फार मोठा भ्रष्टाचार आणि षडयंत्र आहे. त्या निमित्तानं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं या ठिकाणी वीज वितरण कंपनीचे मुख्य अभियंता यांना आम्ही आमचे माजी खासदार, भविष्यामधले सुद्धा आपले खासदार विनायक राऊत साहेबांना आपल्याला परत एकदा खासदार करायचा आहे. एक सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा संसदेमध्ये गेला होता, परंतु आज आपण या ठिकाणी हे आंदोलन करताना सगळ्या जनतेचा प्रतिनिधित्व करतोय. आणि म्हणून या निमित्तानं माझी वीज ग्राहकांना विनंती आहे, याच्यामध्ये राजकारणाच्या पलीकडे जाऊन जर तुम्हाला या ठिकाणचा स्मार्ट मीटर नको असेल तर आमचा पक्षाचा जो शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, गटप्रमुख, आजी माजी लोकप्रतिनिधी जो जो असेल किंवा विनायक राऊत साहेबांचं या ठिकाणी कार्यालय आहे नाचणे रोडला, त्या ठिकाणी सुद्धा भेट होऊ शकता. आमच्या पदाधिकाऱ्यांना तुम्ही जरी फोन केले तरी तो पदाधिकारी आपल्या घरी येईल, आपला प्रोटेस्ट नोंदवेल आणि हा फॉर्म आपल्याला भरून देईल. आणि म्हणून ज्या सगळ्या जवळजवळ 8,000 ग्राहकांनी हे फॉर्म भरून दिलेले आहेत त्यांना मी धन्यवाद देतो. आणि जास्तीत जास्त संख्येनं आपल्याला हा प्रोटेस्ट नोंदवायचा आहे, त्यासाठी आपण सगळे फॉर्म भरून द्यायचे.
अदानीची दलाली घेऊन सर्वसामान्य वीज ग्राहकांना लुबाडण्याचं जे षडयंत्र चालू झालेलं आहे त्याविरोधात एक जबरदस्त ताकदीनिशी रस्त्यावर उतरलेले तुम्ही सगळे रत्नागिरीकर, खऱ्या अर्थाने या स्मार्ट मीटरच्या बाबतचा पहिला आवाज 2 वर्षापूर्वी मी या रत्नागिरीमध्ये उचलला होता. त्यावेळेला मी खासदार होतो.
परंतु दुर्दैवाने महाराष्ट्रातल्या 34 जिल्ह्यापैकी फक्त Ratnagiri आणि सिंधुदुर्ग हे दोनच जिल्हे त्या महाराष्ट्र सरकारने आणि वीज वितरण कंपनीने हे स्मार्ट मीटर बनवण्यासाठी प्राधान्याने घेतले. त्यावेळेला सुद्धा मी विरोध केला होता, आज सुद्धा तोच विरोध आमचा कायम आहे. याचं कारण या प्रीपेड मीटरचा जो गोडबंगाला आहे हा साधा सुद्धा समजू नका. काल परवापर्यंत तुमच्या वीज सप्लायच्या बाबत तक्रारी होत्या, मीटरच्या बाबत तक्रारी होत्या, पण महाराष्ट्र सरकारच्या वीज वितरण कंपनीने बसवलेला मीटर एक वेळ चुकीची रिडिंग करायचा, पण त्याच्यावर आमचा विश्वास होता. पण या स्मार्ट मीटरची आयडिया जी आहे या राज्यकर्त्यांची नाही आहे, पंतप्रधानांची नाही, मुख्यमंत्र्यांची नाही, तर मुख्यमंत्र्यांना मार्गदर्शन करणारे जे अदानी, ज्याचं नाव तुम्ही ऐकलं असाल, त्या अदानीच्या मार्फत त्या स्मार्ट मीटरची निर्मिती केली गेलेली आहे. आणि अदानी केवळ संपूर्ण मुंबई लुटायला बसलाय, संपूर्ण देश लुटायला बसलाय, महाराष्ट्र लुटायला बसलाय. एवढंच नव्हे तर आपल्या संगमेश्वर तालुक्यातल्या सह्याद्री पट्ट्यातल्या शेकडो एकर जमिनी गोरगरिबांच्या या अदानीच्या दलालांनी बोगस खरेदी खत करून केव्हा लुटल्या हे लोकांना माहितीच पडलं नाही. आपल्या महाराष्ट्राचं दुर्दैव आहे किंवा कोकणचं दुर्दैव आहे, Ratnagiri असेल, सिंधुदुर्ग असेल, ह्या जनतेच्या आणि कोकणवासियांच्या हितासाठी ते पालकमंत्री आहेत, रत्नागिरीला आहेत, सिंधुदुर्गला आहेत, पण चमकेशगिरीपेक्षा त्या चमकेशगिरीशिवाय त्यांना दुसरं काय समजतच नाही. देवाभावाची लाचारी करायची आणि सत्य स्वतःची खुर्ची टिकवायची, या पलीकडे ह्या पालकमंत्र्यांना काही पडलेलं नाही आहे. पहिल्या दिवसापासून स्मार्ट मीटर सारखा गंभीर विषय मी सातत्याने मांडतोय, पण रत्नागिरीतला पालकमंत्री, रत्नागिरीतले लोकप्रतिनिधी आणि सिंधुदुर्ग तर आता भूतांच्या हातात गेलेला आहे, ते देवचारांच्या हातात गेलेलं आहे, ते काही पडलेलं नाही त्यांना. किती लुटायचं तेवढं लोकांना लुटा. या स्मार्ट मीटरच्या माध्यमातून मीटर दिसायला जेवढा चांगला आहे तेवढा त्याची लबाडी सुद्धा तेवढीच महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या इतर भागामध्ये चोरी करतात.
आणि त्या चोरांची शिक्षा कोकणवासियांना देतात. हा उपराटा न्याय त्यांचा. आणि मग केवळ Ratnagiri जिल्ह्याचा जर विषय आपण घेतलात ना, तर एकदा का प्रीपेड मीटर स्मार्ट मीटर बसवला की त्या स्मार्ट मीटरमध्ये आता तुमचं जे बिल येतंय त्या बिलामध्ये फरक पडून किमान 500 रुपयाची वाढ होणार आहे. किमान 500 रुपयाची. म्हणजे मिनिमम रेंज जो आहे तो 500 रुपयाने वाढेल आणि हायर रेंज जो आहे तो 2-2.5 हजारांनी पण वाढेल. पण सरासरी मी पकडतो 500 रुपये गुणिले 3 लाख, 3 5 15, 15 कोटी दर महिन्याला गुणिले 12, 180 कोटी केवळ आणि केवळ आपल्या रत्नागिरीतल्या गोर गरीब वीज ग्राहकांकडून महाराष्ट्र सरकार लुटणार आहे, वसूल करणार आहे आणि त्या अदानीच्या घशात घालणार आहे. का हे मीटर अदानीचे मीटर आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा मीटर बनवणाऱ्या अनेक कंपन्या आहेत, त्यांना ठेका दिला नाही. मग अदानीच्या मीटरना ठेका का दिला? कारण अदानीला हे पैसे कमवायचे आहेत. केवळ Ratnagiri जिल्ह्यातून अदानीचे हे मीटर दरवर्षी 180 कोटी रुपये लुटणार आहेत, लुबाडणार आहेत. एका जिल्ह्यात चोरीने परवानगी शिवाय हे स्मार्ट मीटर बसवण्याचा काळे धंदे तुम्ही बंद केले नाहीत तर पुढचं आपलं आंदोलन 2 टप्प्यातलं असेल. पुढचं आपलं आंदोलन पालकमंत्र्यांच्या घरावर स्मार्ट मीटर घेऊन आपण जायचं आहे आणि त्यांच्या साक्षीने आणि पालकमंत्र्यांच्या साक्षीने मीटर तोडून फोडून टाकायचं आहे.
घरावर.
नाही, मतदार यादीमध्ये जो अधिकृत ऍड्रेस असेल तो. पण हे आंदोलन आपल्याला गांभीर्याने घ्यावंच लागेल बाबांनो. हे गोरगरिबांचा संसार उद्ध्वस्त करणार हे जे कपट कारस्थान आहे, हे जर आपण तोडून फोडून आता टाकलं नाही, आपण बिचारे भिके कंगाल हो. आणि हे मस्त फिरतायत परदेशामध्ये, फिरा काय कुठून काय जपानमधून काय जपानी गोडी आणायची ते आणा, पण या वाटदमध्ये पुढचं आंदोलन आम्ही वाटद मध्ये घेणार आणि त्या ठिकाणी सुद्धा परप्रांतीयांनी हजारो एकर जमीन जी विकत घेतलेली आहे त्यांच्या हितासाठी वाटदमध्ये MIDC होतात, हा सुद्धा भंडाफोड आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत.
नमस्ते मनी, कुठले तुम्ही? कोल्हापूर.
हा?
म्हसवड. माने बोलतो. आमच्या सोबत आमचे नेते खासदार राऊत साहेब आहेत, विनायक राऊत साहेब.
बोला सर, बोला.
एवढं मोठं आंदोलन आहे, तुम्ही कुठे पळाला? काय इमर्जन्सी सिंधुदुर्गात?
नाही, ते काय झालं ना, एक अर्जंट कलेक्टर मॅडमची मीटिंग लागली इकडे ओरोसला आणि एक CMD साहेबांची VC चालू आहे.
हा हा,
त्याच्यामुळं मी माने साहेबांना सांगितलं होतं, साहेबांचं जे निवेदन आहे घ्या आपण.
थांबा जरा, ते म्हणतात आम्हाला काय माहितीच नाही म्हणतात, तुम्ही खोटं बोलताय.
नाही.
माने साहेबांना आम्ही विचारलं, ऐका जरा जरा, मी तुमचा आदर करून बोलतोय. माने साहेब असं आम्ही त्यांना विचारलं की आमचे खासदार साहेब आले, नेते आहेत आमचे, मुख्य अभियंता कुठे आहे? तर त्यांना म्हणाल माझं काय सकाळपासून कम्युनिकेशन नाही. जरा ऐका नाही, ऐका जरा साहेब, मी तुमचा आदर करून आंदोलन आहे हे तुम्हाला कळलंय, कारण तुम्ही जेव्हा आम्ही आंदोलन जाहीर केलं त्याच्यावर एक खुलासा पाठवलाय सोशल मीडियाला, अफवांवर विश्वास ठेवू नका. तुमचं जे काही इथलं
पर मीटर तुम्हाला कमिशन आहे का?
हे बघा, आता अदानी जास्त पगार देतो आहे, डबल पगार देतो नाही का?
ऐका ऐका, त्यांचं ऐका. हा.
त्यांनी मला सांगितलं तेव्हा मी यांना क्लिअर केलं. मी काय त्याला सांगितलं नाही, तुम्ही मला फोन
चार एजन्सी एका वेळेला तुमचं नाव सांगितलं मला, मी तुम्हाला फोन केला का नाही?
नाही, तुम्हाला मी क्लिअर करून
फोन केला लगेच की मग म्हटलं थांबाय सांगतो.
आणि त्याला सांगितलं सुद्धा आणि तुम्हाला त्याला
तुमचं नाव का सांगतात, साहेबांचं नाव का सांगत नाही? तुमचं एकट्याचं का सांगतात? हे इकडे फुलपगार साहेब बसले, हे बसले, त्यांची नाव का सांगत नाही?
काहीतरी मांडावर आहे, गडबड आहे.
अरे तुम्हाला पर मीटर कमिशन आहे का?
यांना बाकीचे नाव कोण सांगत नाही?
नाही, हे आपलं आम्हाला चांगलं सहकार्य करतात.
कायद्याचं राज्य आहे ना.
सध्या आपण साहेब फक्त गव्हर्नमेंटचे ऑफिस, गव्हर्नमेंट ऑफिसचीच मीटर आपण
इथून पुढे उद्यापासून, हे 2 मिनिट थांबा, उद्यापासून फक्त गव्हर्नमेंट ऑफिस, एक प्रायव्हेट बसला मीटर
बरोबर आहे.
महिना झालं तर गव्हर्नमेंट
नाही,
तुम्ही खोटं बोलताय.
तुमचं काय असेल गव्हर्नमेंट ऑफिस, प्रायव्हेट एक पण बसला का तुम्ही शब्द द्या आता, साहेबांना शब्द द्या, उद्यापासून बसणार नाही म्हणून.
बंद आहेत ना, त्यांच्याकडे
वीज ग्राहक रस्त्यावर उतरलेलो आहोत. परंपरागत असलेले मीटर ते बदली करून स्मार्ट मीटर ज्या वेळेला बसवले जातील त्यावेळेला सध्याचं जे विजेचं बिल आहे त्याच्या 1.5 पट बिल हे ग्राहकांना आकारले जाणार आहे आणि जनतेची वीज ग्राहकांची लूट करून अदानीच्या घशामध्ये ही तिजोरी भरायची अशा पद्धतीचं कपट कारस्थान महाराष्ट्र सरकारने जे आखलेलं आहे. आणि दुर्दैवाने Ratnagiri आणि सिंधुदुर्ग ह्या दोन जिल्ह्यामध्ये प्राधान्याने हे स्मार्ट मीटर बसवले जात आहेत. त्याच्या विरोधात आज आम्ही कोकणवासीय रस्त्यावर उतरलेलो आहोत. कोणत्याही परिस्थितीमध्ये स्मार्ट मीटर बसवण्याचं धाडस हे MSCB अदानीकरता करत असेल तर त्याला तीव्र धिक्कार किंवा त्याचा तीव्र विरोध आम्ही केल्याशिवाय राहणार नाही.
आतापर्यंत बहुतांश ठिकाणी जे आहेत, मग शहरात असेल किंवा ग्रामीण भागामध्ये असेल, मोठ्या प्रमाणात हे मीटर जे आहे ते बसवले गेले आहेत. आता पुढची भूमिका काय असेल?
मीटर बसवताना हे अदानीचे दलाल जे आहेत हे गपचूप येतात आणि त्या घरमालकाला परवानगी न घेता त्याचा मीटर बॉक्स उघडतात, गपचूप बसवतात आणि पळून जातात. तरी आजच्या आंदोलनाच्या निमित्ताने आम्ही संबंधित अधिकाऱ्यांना सांगणार आहोत, ताबडतोब बसवलेले हे मीटर रद्द करा, नाहीतर आम्हाला ते काढून तोडून फोडून ते त्याचं जाळून टाकावं लागतील.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आगे बढ़ो.
आम्ही एक 15 दिवसाचा अल्टिमेटम त्यांना देणार आहोत. पण या 15 दिवसात सुद्धा जर मीटर बसवण्याचं काम चालू ठेवलं तर जो अधिकारी येईल त्याला मात्र त्याला घरी पाठवावं लागेल.